नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आपल्याकडे सध्या भात लावणीचा टाईम आहे आणि आपल्याकडे जे आता हे खणतायत ना, तुम्हाला दिसतंय ते तरवा खणतायत आणि मूठ कसा बांधायचा तेही बघू शकता तुम्ही. हे असं खणून ना दोन मुठीतला आव्हान एकत्र करून त्याची गाठ बांधायची, त्याला आपल्याकडे मूठ बांधणं असं म्हणतात. आणि जे खणतायत ते आव्हान खणतायत, त्याला आपण तरवा बोलतो, बघू शकता. आणि आपली शेती आहे ना ते पावसावर पूर्ण आधारित आहे. जर पाऊस पडेल तरच आपली शेती लागते, अथवा सर्व पाण्यावरच अवलंबून असतं पावसाच्या. तर हे असं पूर्ण खणून घ्यायचं आणि खणून घेतल्यानंतर ते एकजूट करायचं दोन्ही हाताचं आणि त्याला असं क्रॉस करून त्याची, बघू शकता असं क्रॉस करून त्याची गाठ बांधायची, जेणेकरून ती सुटू नये. कारण आपलं हे जे आव्हान आहे ना ते धुवावं लागतं. तर भाव आपला खणतोय, आता सर्व खणून झालेलं आहे ना ते मित्रांनो आपल्या तरव्याच्या बाहेर काढायचं आहे धुवून, कारण आपल्या इथे तास करायचं आहे. तास केल्यानंतर मग चिखल करणार आणि ते मग लावल्या जाणार मित्रांनो. तर हे पाण्यामध्ये आपण धुवून घेऊयात. तर बघू शकता कसं धुवायचं हे सर्व. धुण्याचं कारण असं आहे मित्रांनो की जर का पाऊस जरी पडला वगैरे नाही ना तरी ते 7 ते 8 दिवस राहू शकतं. आणि जर का असंच जर तुम्ही ठेवलात ना तर ह्याला ना वाळू लागते किंवा ते कुजून जातं माती असल्यामुळे, त्याच्यामुळं ते धुवावं लागतं. आणि ते धुवून असं बांधाबिंधावर ठेवलं ना तर असं सेफ राहतं. ते सर्व तरव्यातनं आपल्याला नांगर धरायचं आहे ना त्यासाठी काढायचं आहे. तर बघू शकता कसं मूठ धुवायचं ते पूर्ण पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते भात लावायला पण इझिली पडतं. आणि आपल्याकडं भात आहे ना तर आडवं लावतात मित्रांनो, काही ठिकाणी असं उभं लावतात भात. तर उभं लावल्याचे पाणतेली शेत असेल तिथं उभं लावतात आणि आपल्याकडे असं पावसावर डिपेंड असतं ना, त्याच्यामुळं ना आपल्याकडे आडवं लावतात, जेणेकरून वारा पाऊस वगैरे जरी आला ना तरी ते आतमधून तर ते मित्रांनो वाऱ्याने ना निघू नये किंवा ते वरती पोहू नये, त्यासाठी आपल्याकडे भात ना आडवं लावतात. तर बघू शकता इथे खणून पूर्ण सर्व चोंडा खणून घेत आहेत. तर भात बघू शकता आडवं लावतात. आडवं लावण्याचं कारणच आहे की ते पाण्याने निघू नये वगैरे. तर आडवं लावल्याने भात ना व्यवस्थित राहतं आणि मजबूती भेटते भाताला. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आणि जो कोणी चॅनल मित्रांनो आपला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेती.